हाय हॅलो नमस्कार सर्वांना. आजच्या रेसिपीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आजची रेसिपी आहे मस्त गव्हाच्या पिठापासून बिस्किट बनवलेले. तर चला वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करू. तर हे बघू शकताय, मस्त आज झटपट बनणारे आणि कमी साहित्यामध्ये बिस्किट बनवून तयार होतात. हे मुलांना खूप हेल्दी आणि पौष्टिक आहेत. चलाच पाहू ह्याच्यासाठी लागणारं साहित्य. तर हे बघा, इथं एक वाटी मी साखर घेतलेली आहे आणि पाच ते सात विलायचीचा ही घे विलायची घेतलेली आहे. तर विलायची आणि साखर त्याचे विलायचीचे बोंड काढून घेतलेले आहेत, त्याचे साल काढून घेतलेले आहे. तर हे बघा, वि विलायची आणि साखर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ह्याची आपलं चांगली पावडर बनवून घ्यायची आहे. हे बघू शकताय, मिक्सरच्या भांड्यावर टाकून वाटून घेतलं आहे. इथे एक ताट घेतलेलं आहे. तर इथं त्याच वाटणे मी अर्धी वाटी तेल घेतले, ते तेल पण ताटावर टाकून घेतलेलं आहे. आता आपण जे विलायची आणि साखर वाटली होती, पिठी साखर त्याची पावडर बनवून घेतली होती, ते चाळणीच्या साहाय्याने चांगलं आपलं चाळून घ्यायचं आहे. जी मोठी वगैरे साखर राहिली असेल, विलायची जी राहिली असेल तर ते निघून जाईल. तर आपलं सगळं साहित्य चाळूनच घ्यायचं आहे. इथं आपलं चमचा साहाय्याने चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघू शकताय, छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं एकजीव करून घ्यायचं आपल्याला. तर चांगलं आता हाताच्या साहाय्यानं छान असं मळून घ्यायचं ह्याला, तळ हाताच्या साहाय्यानं. तर दोन वाटे मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे बघू शकताय, तुम्हाला जेवढे प्रमाणात बिस्किट बनवायचे तुम्ही इथं घेऊ शकता. मी आधी एक वाटी टाकलं, तर नंतर एक वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. त्याच वाटीने मी तीन ते चार चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. ते पण चाळण्याच्या सहाय्याने चांगलं चाळून घ्यायचं आपल्याला. आपलं सगळं साहित्य चाळूनच घ्यायचे. मी गव्हाचं पीठ पण चाळूनच घेतले होते. तर तुम्हाला जेवढ्या प्रमाणात तुम्हाला बिस्किट बनवायचे तिथं इथं तुम्ही पीठ वाढवू शकता किंवा कमी पण करू शकता. छान असं आपल्याला पीठ मळून घ्यायचे. तुम्ही दूध किंवा पाणी पण वापरू शकता. मी दूध वापरते इथं. आणि थोडा पाव चमचा थोडा खायचा सोडा टाकलेला आहे. हे बघा, छान असं आपलं मस्त मळून घ्यायचं आहे, घट्टसर गोळा बनवून घ्यायचा ह्याचा. चांगलं आपलं ताकद लावून चांगलं मिक्स करून पीठ छान घट्ट असं मळून घ्यायचं आहे. हे बघू शकताय, दूध जेवढं लागेल तेवढं तिथं वापरा, जास्त दूध वापरू नका. जसं आपल्याला गरज पडेल तसं दूध इथं वापरायचं आहे. छान असं घट्टसर गोळा मळून झालेला आहे आपला. हे बघू शकताय. आता बिस्किट बनवायला आपण सुरुवात करू. हे बघू शकताय, आपण जेवढा पेढ्याचा आकार आहे तेवढंच इथं पीठ घ्यायचं आहे. तुमच्याकडे जे बी चाकूच्या साहाय्यानं, चमच्या साहाय्यानं किंवा झारी असेल, झारीच्या साहाय्यानं पण तुम्ही त्याच्यावरती आकार करू शकता किंवा डिझाईन पण बनवू शकता. तर हे बघू शकताय, मस्त असं गुड्डे बिस्किटचे पण डिझाईन झालेले आहे छान असं बिस्किटावर. हे बघा, छान असं गुड्डे बिस्किटचा बी आकार आलेला आहे. छान मस्त दिसतात बिस्किट, एक नंबर दिसतात. हे बघा, कढईमध्ये मीठ पण ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. त्याच्यामध्ये एक वाटी ठेवलेलं आहे. मी कढई आधी फुल गॅसवर चांगली अशी गरम करून घेतलेली आहे.
आता बिस्किटचं ताट पण ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आपले बिस्किट तिकडं वाफूपर्यंत इकडं बनवून सगळे झालेले आहेत. त्याच्यावर मी काजूचे काप लावले आहेत. तुम्ही नाही लावलं तरी काहीच हरकत नाही, तुमच्याकडे असेल तुम्ही लावून घेऊ शकता. हे बघा, सगळे बिस्किट बनवून झालेले आहेत आपले. तिकडं पण वाफवायला ठेवलेले आहेत. हे बघा, आपले बिस्किट छान असं वाफलेले आहेत, फुगून पण छान असं टम्म आलेले आहेत, छान दिसतात. एक नंबर. मुलांना बाहेरचे मैद्याचे बिस्किट खाऊ घालण्यापेक्षा घरच्या घरी हेल्दी आणि पौष्टिक आहेत गव्हाच्या पिठाचे बिस्किट. चवीला पण तेवढंच अप्रतिम झालेले आहेत. तर कशी वाटली आजची रेसिपी, आवडली का? आवडल्यास चॅनलला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.